दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये रविवारी रात्री झालेल्या पावसामुळे पुन्हा एकदा अनेक गावांचा संपर्क तुटला आहे.
दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये रविवारी रात्री झालेल्या पावसामुळे पुन्हा एकदा अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. यामध्ये बक्षी हिप्परगे, वरळीगाव, वडजी हा रस्ता बंद झाला आहे. तर बोरामणी संगदरी या मार्गावर देखील मोठ्या प्रमाणात पाणी आल्यानं हा देखील मार्ग बंद झाला आहे. सीना नदीच्या पाण्याचा प्रवाह वाढल्यामुळे संजवाड औराद हा देखील मार्ग बंद झाला आहे. उजनी धरण क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यानं उजनी धरणातील पाण्याचा विसर्ग वाढवण्यात येणार असल्यामुळे आणखीन नदी पुलांवरील गावांना जोडणारे रस्ते बंद होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. याचबरोबर पुढील बारा तासामध्ये मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे दक्षिण सोलापूर तालुक्यातील जनजीवन विस्कळीत होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. मागील काही दिवसांपासून दररोज पाऊस पडत असल्यामुळे सध्या तालुक्यातील नदी, नाले, ओढे तुडुंब भरून वाहत आहेत. यामध्ये जर आणखीन पर्जन्यवृष्टी झाली तर पुन्हा एकदा तालुक्यातील बहुतांश रस्ते हे पाण्याखाली जाणार असून अनेक गावांचा संपर्क तुटण्याची दाट शक्यता निर्माण होणार आहे. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून नागरिकांसाठी सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.